पंढरपूरचा देव साडेतीन शक्तिपीठ तुमच्या घरी येतील हो. निर्गुण निराकार असणारी साडेतीन शक्तिपीठ तुमच्या घरी सगुण साकार होतील. फक्त आई वडिलांची सेवा करा. पण आता तसं नाही हो. आई वडील जिवंत आहेत तोपर्यंत त्यांना विचारत नाही. आई वडील गेल्यानंतर त्यांच्या वर्षश्राद्धाला काय सांगायचं? आता झाली वर्षश्राद्ध अनेकांची. हम्म? कावळ्याच्या रूपात बाप घरी आला, कावळ्याच्या रूपात बाप घरी आला. पुरणपोळीचं ताट भरलेलं पाहून बापाला बोलणं आवरलं नाही. बाप मुलाला म्हणतो, जिवंत होतो जिवंत होतो तेव्हा कधी नाही दिलीस गोळी, आणि आता कशाला करतोस रे पुरणपोळी? जिवंत असताना साधं गोळीला विचारलं नाही आणि आता कशाला पुरणपोळी करतो रे? आई बाप जिवंत असतानाच त्यांच्या जवळ जा, त्यांच्या जवळ बसा, त्यांच्या आवडीनिवडी विचारा, त्यांच्या आवडीनिवडी जोपासा, त्यांच्या आवडीचं त्यांना आणून द्या, खायला द्या, नवे नवे कपडे द्या. आता तुम्ही म्हणाल म्हातारे आई बापाला म्हातारपणात नवीन कपडे कशाला, हो की नाही? तरायचं नटायचं कधी? तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात. तरण्यानं नटावं मान्य आम्हाला, पण ज्यावेळी त्यांचे नटायचे दिवस होते, सजायचे दिवस होते, त्यावेळी तो लेकरांच्या संगोपनासाठी नटला नाही, सजला नाही. माझ्या लेकराला शिकवायचंय, माझ्या लेकराला मोठं करायचंय, माझ्या लेकराला शिक्षण द्यायचंय म्हणून त्याने स्वतःच्या अंगात नवे कपडे घातले नाही, पण लेकराला नवे कपडे घातले. आयुष्यभर जुन्या कपड्यात म्हातारा गावगाव फिरलं, रानावनात कष्ट केलं. मग त्या म्हाताऱ्याला म्हातारपणात नवीन कपडे आणू द्या, रुबाबात गावभर फिरू द्या, म्हातारपण आहे त्याचं आता. पण नाही हो, ते होत नाही आजकालच्या मुलांच्याच्याने. सिटीमध्ये शहरात गेलेला भाऊ खेड्यातल्या भावाला फोन लावतो, दादा दादा बाबाचं वर्ष श्राद्ध किती तारखेला आहे रे? दादा वीस तारखेला आहे. बोल ना काय म्हणतो? वीस तारखेला आहे वय. मग अख्ख्या गावाला आमंत्रण सांग, लागले वीस पंचवीस हजार तर लागू दे, पण अख्ख्या गावाला आमंत्रण दे, अख्खं गाव जेवण घालायचं. खेड्यातला भाऊ शेतकरी, नको का दादा, नको, ऐक तू माझं, नको. तुला काय करायचं? एकटा मी पैसे देतो, पंचवीस लागू दे, तीस लागू दे, मी एकटा देतो, तुला काय करायचं? नको दादा, नको दादा, तुला काय करायचंय? मला गाव जेवण घालायचं, तू नको का म्हणतो? नको दादा, गावाला सगळं माहितीये, गावाला सगळं माहितीये, नको दादा. काय माहितीये गावाला, काय माहितीये? मला गाव जेवण घालायचंय, गावाला माहितीये, गावाला माहितीये दादा. बाबा जेव्हा आजारी होते ना, तेव्हा बाबांना दवाखान्यात नेण्यासाठी पैसे लागत होते आणि मी तुला हजार वेळा फोन केला, पण तू काय सांगितलं, माझ्याकडे पैसे नाहीत आणि तुझं तू बघून घे. अख्ख्या गावाला माहितीये की बाबा पैशाअभावी आजारी पडून शहरातला भाऊ गप्पच झाला, फोनच कट केला. अरे देव देव शोधता कुठं? देव आपल्या आई वडिलांमध्ये शोधा. आई वडील हेच देव येतो. आणि आई वडील असेच स्वतःच्या हिताचा विचार करणार नाही, पण लेकरांच्या हिताचा विचार कोण करत? कळवळ्याची जात येते.
ऐसी कळवळाची जाते जाते, ऐसी कळवळाची जाते, ऐसी कळवळाची जाते.